हो अर्थातच कारण का ओ, जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवारसाहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचं आहे तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय नाही अनेक लोकांनी सजेशन्स काय काय दिले एक अंतर्गत आमची इंटरनल मिटिंग होती ते पुढे आता त्याची माझं म्हणणं आहे की कोणाचंही इलेक्शन माझंही असू दे भगरे सरांचं असू दे आमच्या सगळ्यांची इलेक्शन ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे कोणीही कॉपी करून पास होऊ नये आम्ही होऊ नये सर तर शिक्षक आहेत ते तर सगळ्यात विरोधी आहेत त्याच्या त्याच्यामुळे कोणीही कुठलाही पेपर देताना तो कॉपी न करताच करावा मग तो शाळेतला असू दे किंवा आपल्या लोकशाहीचा असू दे एकनाथ शिंदे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक प्रश्नाला उत्तर लोकशाही काल जसं आपण की राहुल एकनाथ शिंदे राहुल गांधींना की राहुल गांधी हे आहे आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यांच्या बघा प्रति लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे माझं म्हणणं इलेक्शन कमिशनला उत्तर देऊ द्या ना आरोप तर वैयक्तिक कुणावर नाहीये ना माझ्यावर आहे ना ह्यांच्यावर आहे ना कुणावर आहे ती त्या यंत्रणेवर आहे आपण पर्सनल कशाला घ्यायचं कोणीच पर्सनल गरज नाही ना इलेक्ट भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इलेक्शन कमिशन ही एक इंडिपेंडंट बॉडी आहे करेक्ट जर इंडिपेंडंट बॉडी असेल तर त्यांना डिफेंड करायचीच गरज नाही सक्षम आहेत ना ते स्वतःला डिफेंड करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा झाली एकतर मी तुम्हाला सांगू जेव्हा एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण भेटतो कुठल्याही ती एक जबाबदारीची मीटिंग असते देशाचे प्रधानमंत्री येते त्याच्यामुळे अर्थातच आपण विनम्रपणे त्यांच्याशीच बोललं पाहिजे आणि ते त्या मीटिंगमध्ये जी जी चर्चा झाली ती मी तुम्हाला पारदर्शकपणे सांगितलेली आहे एकनाथ राहुल गांधी यांनी झाली संसदेमध्ये चर्चा करण्याचा प्रश्न नाही त्याची एक वेगळी ऑर्डर आहे जी जयराम रमेश यांनी सगळ्या तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामुळे तुम्हालाही सगळ्यांनाकडे ती ऑर्डर असेल की पार्लमेंटमध्ये कुठल्याही विषयावर चर्चा होऊ शकते एकनाथ खडसे यांच्या जावयाला पुणे आरोप अटक केल्याच्या नंतर आता महिला आयोग देखील यामध्ये उतरल्याचं बघायला म्हणजे रुपाली चाकणकरांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दावा केलाय की जो मोबाईल प्रांजल खेळलकर यांचा सापडलेला होता त्यामध्ये मुलींचे आक्षेपार्ह व्हिडिओ आहेत काही फोटोज आहेत अशा पद्धतीचा दावा त्यांनी केला हा ह्याच्यात दोन भाग आहेत एक तर रोहिणीताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत रोहिणीताईंचा नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही आता तुमची तुम्ही रिपोर्टर आहात तुमच्या बायकोच्या मोबाईलचा ना तुमच्या या चॅनलचा काय संबंध त्याच्यामुळे एकतर मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलत नाही ते माझं राजकारण नाही पातळी सोडून मी राजकारण केलं नाही करणारी नाही आणि कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात काय होतं ह्याचा माझा खरंच काही संबंध नाही हा पहिला मुद्दा हा पहिला भाग झाला दुसरा भाग झाला की हे मी एक जेनरिक स्टेटमेंट करते हे कुणालाही उद्देशून नाही दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा मी तुम्हाला फक्त पॉलिसी सांगते ह्या देशामध्ये दे। राईट टू प्रायव्हसी हा सुप्रीम कोर्टाचा आणि पार्लमेंटचा कायदा आहे आणि त्या कायद्याप्रमाणे कुणाचाही मोबाईल म्हणजे तुमचा माझा तुमच्या कॅमेरामनचा सरांचा यांचा हा जर पोलिसांनी घेतला तर तो फक्त कोर्टाला दाखवू शकतो कुठल्या व्यक्तीला दाखवू शकत नाही आज देशाचा आणि सरकारचा कायदा आहे आणि तो दाखवला दा बाहेर लीक केला तर तो गुन्हा आहे असं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे मी काय म्हणत नाही मी डिफेंडही करत नाही काय करायचं ते सरकार आहेत त्याच्यामुळे ते काय करायचं नाही करायचं चा, नियमाप्रमाणे चालायचं चा, संविधानाप्रमाणे चालायचं चा का नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मी दोन वेगळे मुद्दे तुम्हाला सांगते पहिला प्लीज समजून घ्या मी काय म्हणते पहिला मुद्दा त्याचा एक भाग असा की आमच्या पक्षामधले जे आमचे मेंबर्स आहेत त्यांची सगळी जबाबदारी सुप्रिया सुळे घेते चांगल्या आणि वाईट सगळ्याची त्यांचं कुटुंब काय करतं आता सदानंद सुळेंनी जर सरकारच्या मध्ये काही गडबड केली तर हो मी जबाबदार आहे पण आमच्या दैनंदिन आयुष्यात सदानंद सुळे काय करतात ह्याचा माझा ना पक्षाचा कुणा ना कुणाचा काही संबंध नाही हे आम्हाला आम्हाला असं वाटतं हे प्रत्येकाचं आहे तुमचं हे प्रोफेशनल हे या आम्ही प्रोफेशनल काम करतो आम्ही कोणाच्या कुटुंबात जाऊन काही बोलत नाही कधी बोलणार नाही हा एक भाग झाला दुसरा भाग पुन्हा मी समजून सांगते की या देशामध्ये म्हणजे मीही समोरच्या बाजूला असले आणि तुमचा मोबाईल पोलिस यंत्रणेने घेतला आणि मी जरी सरकारमध्ये असले तरी तो मोबाईल मला दाखवायचा सरकारला अधिकार नाही राईट टू प्रायव्हसी केस असेल तर त्याचा अधिकार फक्त फक्त पोलिस यंत्रणे आणि कोर्टाला आहे तो बाहेर कोणालाही दाखवायचा अधिकार हे मी म्हणत नाही आहे हे सुप्रीम कोर्ट आणि या देशाचं पार्लमेंट आणि संविधानाने दिलेला अधिकार आहे राईट टू प्रायव्हसी हे संविधानात आहे जर त्याचा गैरवापर होत असेल तर हे दुर्दैवी आहे आणि हे संविधानाच्या सुप्रीम कोर्टाच्या आणि पार्लमेंटच्या कायद्याच्या विरोधात आहे असं आणि हे तुम्ही मी म्हणत नाहीये हे वकिलांची लाईन आहे म्हणजे मी मला कसं माहिती असेल हे सरकारनी ठरवावं ना आता सरकारनी तो निर्णय घेतला पाहिजे मी कसं सांगणार देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आहेत त्यांना माझ्यापेक्षा जास्त संविधान माहितीचे स्वतः वकील आहेत राईट मग संविधान सुप्रीम कोर्ट नियम कायदे त्यांना आमच्यापेक्षा अनुभव जास्त आहे पाच सहा वर्ष माननीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री राहिले तर माझ्यापेक्षा त्यांना ह्या गोष्टी नक्कीच जास्त माहिती आहेत ना गृहमंत्री अमित यांनी आम्हाला राजीनामा तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना मी कसं सांगणार हे बघा काय माझा काही संबंध नाही या सगळ्या तुमच्या प्रश्नाशी पण संतोष भाऊ आणि महादेव मुंडे या दोघांची जी क्रूर हत्या झाली त्यांचा कोण जो आका असेल त्याचा माझा काही संबंध नाही ह्या दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त करणारा जी कोणी व्यक्ती असेल आपल्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी राजकारण बाजूला ठेवून कि त्या दोन्ही कुटुंबाला आणि असे असंख्य कुटुंब ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्या मागे आम्ही ताकदीने उभा राहू आणि प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आम्ही घेतो काय काल इंडिया आघाडीची एकीकडे बैठक झाली बैठकीत सगळे एकत्र बघायला मिळाले पण प्रकाश आंबेडकरांनी दावा केला की पंधरा दिवसांमध्ये इंडिया आघाडीबाबत एक वेगळी बातमी बघायला मिळेल कारण शरद पवार साहेब हेच भारतीय जनता पार्टीचे हस्तक आहेत अशा पद्धतीचा आरोप आणि दावा त्यांनी केला लोकशाही हो प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे ना लोकशाहीमध्ये सगळेच बोलतात त्यांना अधिकार आहे बोलायचा राहुल गांधी प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगावर त्या आरोप केले तेच मुद्दे कालच्या प्रेझेंटेशन मध्ये हो अर्थातच कारण का जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवारसाहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचंय तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय सजेशन दिले त्या ठिकाणी नाही अनेक लोकांनी सजेशन काय काय दिले एक अंतर्गत आमची इंटरनल मीटिंग होती ते पुढे आता त्याची मा माझं म्हणणं आहे की कोणाचंही इलेक्शन माझंही असू दे भगरे सरांचा असू दे आमच्या सगळ्यांची इलेक्शन्स ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे कोणीही कॉपी करून पास होऊ नये आम्ही येऊ नये सर तर शिक्षक आहेत ते तर सगळ्यात विरोधी आहेत त्याच्या त्याच्यामुळे कोणीही कुठलाही पेपर देताना तो कॉपी न करताच करावा मग तो शाळेतला असू दे किंवा आपल्या लोकशाहीचा असू देनाथ शिंदे आरोप लागले एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर लोकशाही काल जसं आपण म्हणतो की राहुल गांधींनी पत्रकार परिषद मुद्दे मांडले त्याच मुद्द्यावरती एकनाथ शिंदे काल विधीत त्यांनी थेट राहुल गांधींना आरोप केला की राहुल गांधी हे खोटं बोलत आहे आणि सोबतच देवेंद्र फडणवीस देखील म्हणाले की त्यांच्या ठीक आहे बघा प्रति लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे माझं म्हणणं इलेक्शन कमिशनला उत्तर देऊ द्या ना आरोप तर वैयक्तिक कुणावर नाही आहे ना माझ्यावर आहे ना ह्यांच्यावर आहे ना कुणावर आहे ती त्या यंत्रणेवर आहे आपण पर्सनल कशाला घ्यायचं कोणीच पर्सनल घ्यायची गरज नाही ना इलेक्ट भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इलेक्शन कमिशन ही एक इंडिपेंडंट बॉडी आहे करेक्ट जर इंडिपेंडंट बॉडी असेल तर बाकीच्यांनी त्यांना डिफेंड करायचीच गरज नाही सक्षम आहेत ना ते स्वतःला डिफेंड करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपराष्ट्रपती पदाच्या एकतर मी तुम्हाला सांगू जेव्हा एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण भेटतो कुठल्याही ती एक जबाबदारीची मीटिंग असते देशाचे प्रधानमंत्री येते त्याच्यामुळे अर्थातच आपण विनम्रपणे त्यांच्याशीच बोललं पाहिजे आणि ते त्या मीटिंगमध्ये जी जी चर्चा झाली ती मी तुम्हाला पारदर्शकपणे सांगितलेली आहे एकनाथ खडसे राहुल गांधी यांनी नाही चर्चा करण्याचा त्यामुळे त्याची एक वेगळी ऑर्डर आहे जी जयराम रमेश यांनी सगळ्या तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामुळे तुम्हालाही सगळ्यांनाकडे ती ऑर्डर असेल की पार्लमेंटमध्ये कुठल्याही विषयावर चर्चा होऊ शकते ताई एकनाथ खडसे यांच्या जावयाला पुणेरी उप आरोप अटक केल्याच्या नंतर आता महिला आयोग देखील यामध्ये उतरल्याचं बघायला मिळतं रुपाली चाकणकरांनी काल पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दावा केला आहे की जो मोबाईल प्रांजल खिवलकर यांचा सापडलेला होता त्यामध्ये मुलींचे आक्षेपार्य व्हिडिओ आहेत काही फोटोज आहेत अशा पद्धतीचा दावा त्यांनी केला हा याच्यात दोन भाग आहेत एक तर रोहिणीताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत रोहिणीताईंचा नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही आता तुमची तुम्ही रिपोर्टर आहात तुमच्या बायकोच्या मोबाईलचा ना तुमच्या या चॅनलचा काय संबंध त्याच्यामुळे एकतर मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलत नाही ते माझं राजकारण नाही पातळी सोडून मी राजकारण केलं नाही करणारी नाही आणि कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात काय होतं ह्याचा माझा खरंच काही संबंध नाही हा पहिला मुद्दा हा पहिला भाग झाला दुसरा भाग झाला की हे मी एक जेनरिक स्टेटमेंट करते हे कुणालाही उद्देशून नाही दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा मी तुम्हाला फक्त पॉलिसी सांगते ह्या देशामध्ये राईट टू प्रायव्हसी हा सुप्रीम कोर्टाचा आणि पार्लमेंटचा कायदा आहे आणि त्या कायद्याप्रमाणे कुणाचाही मोबाईल म्हणजे तुमचा माझा तुमच्या कॅनचा सरांचा यांचा हा जर पोलिसांनी घेतला तर तो फक्त कोर्टाला दाखवू शकतो कुठल्या व्यक्तीला दाखवू शकत नाही हा देशाचा सरकारचा कायदा आहे आणि तो दाखवला दा बाहेर लीक केला तर तो गुन्हा आहे असं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे मी काय म्हणत नाही मी डिफेंडही करत नाही काय करायचं ते सरकार आहेत त्याच्यामुळे ते काय करायचं नाही करायचं चा, नियमाप्रमाणे चालायचं चा, संविधानाप्रमाणे चालायचं का नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मी दोन वेगळे मुद्दे तुम्हाला सांगते पहिला प्लीज समजून घ्या मी काय म्हणते ते पहिला मुद्दा त्याचा एक भाग असा की आमच्या पक्षामधले जे आमचे मेंबर्स आहेत त्यांची सगळी जबाबदारी सुप्रिया सुळे घेते चांगले आणि वाईट सगळ्याची त्यांचं कुटुंब काय करतं आता सदानंद सुळेंनी जर सरकारच्या मध्ये काही गडबड केली तर हो मी जबाबदार आहे पण आमच्या दैनंदिन आयुष्यात सदानंद सुळे काय करतात ह्याचा माझा ना पक्षाचा कु, ना पक्षा कुणाचा काही ना संबंध नाही अमाल, हे आम्हाला आम्हाला असं वाटतं हे प्रत्येकाचं आहे तुमचं हे प्रोफेशनल हे या आम्ही प्रोफेशनल काम करतो आम्ही कोणाच्या कुटुंबात जाऊन काही बोलत नाही कधी बोलणार बोलणारीन हा एक भाग झाला दुसरा भाग पुन्हा मी समजून सांगते की या देशामध्ये म्हणजे मीही समोरच्या बाजूला असले आणि तुमचा मोबाईल पोलीस यंत्रणेने घेतला आणि मी जरी सरकारमध्ये असले तरी तो मोबाईल मला दाखवायचा सरकारला अधिकार नाही राईट टू प्रायव्हसी केस असेल तर त्याचा अधिकार फक्त फक्त पोलिस यंत्रणे आणि कोर्टाला आहे तो बाहेर कोणालाही दाखवायचा अधिकार हे मी म्हणत नाही आहे हे सुप्रीम कोर्ट आणि या देशाचं पार्लमेंट आणि संविधानाने दिलेला अधिकार आहे राईट टू प्रायव्हसी हे संविधानात आहे जर त्याचा गैरवापर होत असेल तर हे दुर्दैवी आहे आणि हे संविधानाच्या सुप्रीम कोर्टाच्या आणि पार्लमेंटच्या कायद्याच्या विरोधात आहे असं आणि हे तुम्ही मी म्हणत नाहीये हे वकिलांची लाईन आहे म्हणजे मी मला माहिती मला कसं माहिती असेल हे सरकारनी ठरवावं ना आता सरकारनी तो निर्णय घेतला पाहिजे मी कसं सांगणार देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आहेत त्यांना माझ्यापेक्षा जास्त संविधान माहितीचे जा स्वतः वकील आहेत राईट मग संविधान सुप्रीम कोर्ट नियम कायदे त्यांना आमच्यापेक्षा अनुभव जास्त आहे पाच सहा वर्ष माननीय माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत तर माझ्यापेक्षा त्यांना ह्या गोष्टी नक्कीच जास्त माहिती आहेत नाशमुख हत्ये प्रकरणानंतर मुंडे यांचा राजीनामा केंद्रीय तो त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे ना मी कसं सांगणार काही संबंध नाही या सगळ्या तुमच्या प्रश्नाशी पण संतोष भाऊ आणि महादेव मुंडे या दोघांची जी क्रूर हत्या झाली त्यांचा कोण जो आका असेल त्याचा माझा काही संबंध नाही ह्या दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त करणारा जी कोणी व्यक्ती असेल आपल्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे राजकारण बाजूला ठेवून की त्या दोन्ही कुटुंबाला आणि असे असंख्य कुटुंब ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू आणि प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आम्ही घेतो काय काल इंडिया आघाडीची एकीकडे बैठक झाली बैठकीत सगळे एकत्र बघायला मिळाले पण प्रकाश आंबेडकरांनी दावा केला की पंधरा दिवसांमध्ये इंडिया आघाडीबाबत एक वेगळी बातमी बघायला मिळेल कारण शरद पवार साहेब हेच भारतीय जनता पार्टीचे हस्तक आहेत अशा पद्धतीचा आरोप आणि दावा त्यांनी केला लोकशाही हो प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे ना लोकशाहीमध्ये सगळेच बोलतात त्यांना अधिकार आहे बोलायचा राहुल जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवार साहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचंय तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय ठिकाणी अनेक लोकांनी सजेशन्स काय काय दिले एक अंतर्गत आमची इंटरनल मिटिंग होती ते पुढे आता त्याची मा माझं म्हणणं आहे की कोणाचंही इलेक्शन माझंही असू दे भगरे सरांचं असू दे आमच्या सगळ्यांची इलेक्शन ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे कोणीही कॉपी करून पास होऊ नये आम्ही होऊ नये सर तर शिक्षक आहेत ते तर सगळ्यात विरोधी आहेत त्याच्या त्याच्यामुळे कोणीही कुठलाही पेपर देताना तो कॉपी न करताच करावा मग तो शाळेतला असू दे किंवा आपल्या लोकशाहीचा असू दे एक सगळ्यांचे प्रश्नाला उत्तर लोकशाही काल जसं आपण गांधी पत्रकार मुद्दे मांडले

भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इलेक्शन कमिशन ही एक इंडिपेंडंट बॉडी आहे करेक्ट जर इंडिपेंडंट बॉडी असेल तर बाकीच्यांनी त्यांना डिफेंड करायचीच गरज नाही सक्षम येत ना ते स्वतःला डिफेंड करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी एकतर मी तुम्हाला सांगू जेव्हा एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण भेटतो कुठल्याही ती एक जबाबदारीची मीटिंग असते देशाचे प्रधानमंत्री येते त्याच्यामुळे अर्थातच आपण विनम्रपणे त्यांच्याशीच बोललं पाहिजे आणि सांगितलेली आहे बैठकीमध्ये देखील राहुल गांधी यांनी केलेल्या चर्चा झाली संसदेमध्ये चर्चा करण्याचा पारदर्शकपणे सांगितलेली की नाही संस्था त्यामुळे